navi mumbai महापालिकेचे आयुक्त Tukaram munde चांगले अधिकारी असून वेगानं काम करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या वेगाचा अनेकांना त्रास होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्राला दिलेल्या EXCLUSIVE मुलाखतीत मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंडेंच्या प्रश्नावर ते बोलत होते आणि नेमकं त्यांनी काय म्हटलं ते एकदा पाहूयात.
सातत्यानं भ्रष्टाचार मुक्त सरकार, प्रशासन मिळावं या दृष्टीने तुम्ही दोन वर्ष प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे आणि ते स्पष्टपणे चित्र निर्माण झालेलं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार विरोधी लढणारा अधिकारी याच्या विरुद्ध मात्र राजकारणी एकत्र येत आहेत, त्याला हटवतायत, त्याला बाजूला सारतायत, अशा स्वरूपाचं चित्र तयार होतं. कितपत योग्य?
मला असं वाटतं आपण तुकाराम मुंडेच्या संदर्भात म्हणताय. मुळामध्ये तुकाराम मुंढे एक चांगले अधिकारी आहेत, ते फार वेगानं काम करायचा प्रयत्न करतात आणि अनेक वेळा लोकांना ज्या काही जुन्या सवयी लागल्या असतात त्या सवयींमुळे वेगानं कामाचा त्यांना त्रास होतो. पारदर्शी कारभार ही एक सवय असते आणि एकदा अपारदर्शी कारभाराची सवय लागली की पारदर्शी कारभाराने बऱ्याच अडचणी तयार होतात. आणि मला असं वाटतं की तुकाराम मुंडेंनी ती शिस्त आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ठीक आहे, त्यांच्या व्यवहारामध्ये कदाचित जर काही अडचणी असतील तर त्या सुधारता येतील, त्यांच्या कम्युनिकेशनमध्ये काही प्रॉब्लेम असेल, त्यांच्या वागणुकीत काही प्रॉब्लेम असेल तर त्या सुधारता येतील. पण आज नागरिकांचं समर्थन देखील त्यांना त्या ठिकाणी याकरता मिळत आहे की अनेक वर्ष जी महानगरपालिका अतिशय एककल्लीपणे चाललेली आहे, ज्या महानगरपालिकेमध्ये इतका पैसा आहे पण त्याचा काय नेमकं होतं हे कोणाच्या लक्षात येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर एखादा अधिकारी मला असं वाटतं की पारदर्शी काम करायचा प्रयत्न करत असेल, जनहिताची कामं करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे जो काही प्रकार त्या ठिकाणी घडला तो दुर्दैवी आहे. निश्चित मी तुकाराम मुंडेंना सांगितलं, त्यांनी मला अहवाल सादर केला आहे, त्याच्यावर निश्चित त्या अहवालाप्रमाणे आम्ही कारवाई करू. माझं मत असं आहे की लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या दोघांचे डेफिनेट रोल हे आपल्या संविधानानं आपल्याला सांगितलेले आहे आणि त्या रोल अनुसार दोघांनी काम करण्याची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना परस्पर समन्वय आणि परस्परांच्या बद्दल आदर या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मला असं वाटतं की कुठेतरी त्याच्यामध्ये कमतरता आलेली आहे. आज जनभावना त्या ठिकाणची जी आहे ती निश्चितपणे तुकाराम मुंडेंच्या बाजूनी आहे.
नाही.
मी तुकाराम मुंडेंना देखील सांगितलं की तुमच्या व्यवहारामध्ये जर काही अडचणी येत असतील, तुमचं जर नागरिकांशी नगरसेवकांशी कम्युनिकेशनमध्ये काही गॅप असेल तर ते गॅप भरून काढा, कारण लोकशाहीमध्ये ते देखील निवडून आलेले प्रतिनिधी आहेत, त्यांना एकदम डावलता येणार नाही. पण कुठल्याही परिस्थितीत ते जर चुकीच्या मागण्या करत असतील तर त्या मान्य करायचं कारण नाही.